नमस्कार मित्रांनो, मी आहे नेहा Shere आणि मी परत एकदा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shere Family Vlog. तर आज बनवत आहे मी चिलवे. तर विदर्भातील लोकांना माहीतच असेल चिलवे काय आहे ते. तर आणि तर हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे पाण्यामध्ये त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पातळ झालं पाहिजे, त्याच्यामध्ये एकही गाठ राहता कामा नये. तर हे हातांनी चांगलं मिक्स करून घ्यायचं असेल. थोडी किचकट अशी प्रोसेस आहे, कोणाला आवडणार नाही बघायला, पण खायला खूप चव देतात हे चिलवे. तर भज्यांसाठी आपण जसा घोळ बनवतो तसा एक प्रकारचा घोळ बनवून घ्यायचा आहे हा. तर हे बघा, याच्यात अजिबात गाठी राहिलेल्या नाही आहे. प्रॉपर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. माझ्या मुलीचे तिकडे भांडे भरणे चालू आहे, सगळं खडम खुडूम खडम खुडूम वाजवत आहे कधीपासून बॅकग्राऊंड. खूप सिंपल अशी प्रोसेस आहे. डोशाच्या बॅटरसारखं याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे आणि त्याला पसरवून घ्यायचं आहे. चम्मचच्या सहाय्याने किंवा तुम्ही हाताच्या सहाय्याने पण त्याला पसरवू शकता, चटका वगैरे लागणार नाही. मला मोबाईल पकडून करता येत नव्हतं, त्याच्यामुळे मग हा छोटासा चिलवा बनवला. त्याच्यानंतर मी छान मोठे मोठे तवा भरून चिलवे बनवलेले आहे इथे. आणि याच्यासोबत तोंडी लावायला मी बनवलेली आहे कांद्याची चटणी. मला पण चिलवे हा प्रकार काही माहीत नव्हता. त्याच्यानंतर मी सासरी आल्यावर माझ्या सासूबाईंनी मला शिकवलेले आहे. माझ्या मिस्टरांना खूप आवडतात म्हणून चिलवे. तर हा आहे चिलवा, ही आहे कांद्याची चटणी, भजे आणि आंब्याचा रस. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. काय खायचं आहे मग तुला?
ओवी, आंब्याचा रस आणि चिलवा कसा झालेला आहे? तर बघा, माझी ओवी किती छान खात आहे आंब्याचा रस आणि चिलवे. हे बघा, ही मुलगी इथे इथे ताट सोडून ही माझ्या ताटामध्ये बसलेली आहे आता जेवण करायला.